कल्याणी, ए पिल्या.
अरे माझ्या सोन्या, अरे माझा गुमट्या म्हण की म्हण म्हण, अरे माझ्या सोन्या, अरे माझ्या गुमट्या, अरे माझ्या पिल्लू म्हण रे म्हण.
हा पिल्लू. आई,
हा.
सोफा बदलायचा.
बदल की.
बदल की नव.
हा.
त्याचा कसा विषय झाला माहिती आहे काय?
हा.
मला घ्यायचा आहे सोफा एकदम लाईट कलरमध्ये, म्हणजे आपल्या घराला सूट व्हायला पाहिजे, मोठा पाहिजे, तो व्हाईट कुशन वगैरे, फ्लॉवरचे कुशन वगैरे अशा टाईप मला तो सोफा दुकानातला आपला घ्यायचा आहे.
हा. होय.
पप्पा म्हणाल्यात नाही.
हा.
मी बायकोला शेवटी म्हटलो, म्हणजे आता तुझं तर मत कोण विचारात घेतच नाही ग घरात, त्यामुळे तुला काही विचारायलाच नको म्हटलं मी. थांब ना.
हा.
मग मी शेवटी म्हटलं आता कसं आहे, घरात म्हणजे म्हणजे बायकोचं आता चालते ना सगळं, त्यामुळं म्हणजे तू तू
जा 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 बाहेर जा, बायकोचं चालते.
म्हणजे बायकोला आता एवढी शिकलेली बायको करून आणली मग
काय उपयोग नाही, जा बस.
आता एवढी शिकलेली बायको करून आणली म्हटल्यानंतर मला काय,
मेंटल आहेस तू म्हणून आणलं.
आता एवढी कॉम्प्युटर इंजिनियर झालेली बायको मी शिकलेली करून आणले. अगं बाई, शिकलेले करून आणले म्हणताना म्हटलं हिला चॉईस विचारूया, तुला काय विचारायचं आहे?
हां. होय होय.
तू तिकडं घोसरवाडातनं आलीस दहावी शिकून, काय ते आता ठीक आहे,
हां. वरचढ आहे कळस, दहावी शिकले ते.
पण मी ठीक आहे म्हणजे चॉईससाठी विचारायचं होतं, ही तिची चॉईस आहे, काय आणून ठेवल्या.
माझे नाही, माझे नाही, तू आणि तुझ्या बाबांना आणले, माझं नाव घेऊ नकोस.
पप्पांना विचारलं मी, पप्पा म्हटलं ती आई काय शाने आहे.
होय, पप्पा काय सांगतात, पप्पा पप्पा का नाही न कपल्याला मला घरात आणून ठेवतात, हे सांगायला चॉईसचं काय नाही नाही असलं काय नाही घेतलं काळं पांढरं.
पप्पा सांगितलं तुझ्या आईला ह्यो पाहिजे आहे म्हणून, काळं पांढरं. मी म्हटलं काय नवरा बायको जोडी करायला का काळं पांढरं. मी शेवटी काय म्हटलं, आता ह्यात अति हुशार आणि अति तल्लक कुणाला विचारायचं?
होय तुझी बायको, होय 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 तुझी बायकोच ना गणाची.
नाही, पिंकीला विचारूया म्हटलं.
होय होय होय, ती चांगलं सांगते बघ, मस्त, तिची चॉईस चांगली आहे.
हां, तिची चॉईस चांगली आहे, तिची चॉईस चांगली आहे. मग मी काय, मग आमची बायको काय म्हटली, तिला काय कळते? मी म्हटलं असं नाही, नणंद आहे तिला मान द्यायला पाहिजे, ती आपल्या घराची लेक आहे तिला मान द्यायला पाहिजे, तिला विचारायला पाहिजे कुठला सोफा घेऊया आपण. मग मी विचारतो म्हटलो. आमची बायको मला म्हणते विचारायची नाही अजिबात, त्यांनी त्यांच्या घरात सोफा घेतला तो आपल्याला विचारलं काय म्हटली.
त्यांचा आणि तुमचा काय संबंध आहे इथे?
मग ते बी तीच म्हणाल, ते तुमचा आणि त्यांचा काय संबंध आहे, आपल्या घरात सोफा आणवले, आपल्या चॉईसनं आणायचा.
हा ना की तुमच्या चॉईस ना ना बघू तरी.
हां, मग ते मग ती तेच म्हटले, माझी चॉईस बघा म्हटली, सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटल म्हटले, असला सोफा घेतो म्हटले घरात.
होय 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 पारणं पेटेल काय डोळे झाकून बसवलं.
मग मी काय म्हटलं, घेऊया, फक्त मला एवढंच पाहिजे आहे की सोफा थोडा हॉल मोठा असल्यामुळं मोठा पाहिजे, बल्की पाहिजे आणि थोडासा व्हाईट क्रीम कलर अशा पद्धतीचा मला पाहिजे की आल्या आल्या मला कसं फ्रेश स्वच्छ. आता शर्टाचा कलर बघ माझा स्वच्छ. मग ती काय म्हटली घेण्याबद्दल, हां हां मी आणलेला आहे.
हे तुझं आणलंय?
मग ती काय म्हटली माहिती काय, आणण्याबद्दल काय नाही आहे हो म्हटली.
हा.
म्हणजे आपण काय दुकानात आपल्या लगेच ऑर्डर देऊन आपण चार आठ दिवसात मागवून लगेच देऊ शकतोय आणि आपल्या मेजरमेंट आता मी कसं ठरवलं आहे थ्री सीटर टू सीटर आणि इकडं टू सीटर असं ठरवलं आहे. ठीक आहे म्हटली, चालतंय, पण कलर तसा घेऊ नका म्हटली आणि उशा सगळ्यात महत्त्वाच्या सुट्ट्या घेऊ नका म्हटली, त्या अटॅच असू दे, नाहीतर ह्या कसं उशा ह्या सुट्ट्या आहेत बघ, ही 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 उशा ह्या सगळ्या सुट्ट्या आहेत ह्या. मी पोरं काय करतात घेतात आणि असं असं एकमेकाच्या अंगावर टाकून खेळतात. तुला हे समजावून सांगायला मी. मग मी म्हटलं अगं आपली पोरं एवढी वाण नाहीत किंवा आपली पोरं घाण करणार नाहीत किंवा आपली पोरं कुठं लिहित बसणार नाहीत किंवा आपली पोरं कुठं असं लिहित बसणार नाहीत. तर म्हणत्या मी आपल्या पोरांबद्दल बोललोच कुठं. म्हटलं मग आपली पोरं घाण करणार नाही, तू आपल्या पोरांबद्दल बोलली नाही, मग तू बोलायला कुणाच्या पोरांच्याबद्दल एकदा सांग तर म्हटलं, काय तुला तुझ्या मनात काय एकदा काढ तर म्हटलं मी.
हम्म, हम्म,
हा म्हणतो लगेच मी बोलला असतो आणि आमचंच तोंड दिसणार. मला हे अर्थ काय कळालं नाही, म्हणजे ही बोलली असती आणि तिचंच तोंड आपल्याला दिसणार, म्हणजे हे असं बोलत्या, ती कुठल्या पोरांबद्दल बोलायला की मला अजून कळलंच नाही.
हम्म. आणि कोणाच्या? माझ्या नातवाबद्दल.
मग तुझे नातू दोन आहेतच की आपल्या घरात,
ती नव लिखींची
मग लेकीच्या पोरांचा आणि आपला काय संबंध इथं?
हे दररोज येऊन बसतात नाही तुझ्या घरात घाण करायला.
हा असं म्हणाले होय ते.
अय, मग काय तुला कळत नाही?
आईला हुशार आहे का माझी बायको?
ह्याला हुशार म्हणतात होय नंदूच्या पोरांचं काढायला.
नाही उगाच काय ते तसं म्हणा असणार त्याच्या मनात सोड.
मग होय.
माझी बायको तसली नाही काय,
हो हो, लई गुणाची.
माझी बायको असं करणार नाही, असं म्हणणार नाही काय.
दाबून होय.
एवढी सोन्यासारखी माझी बायको गुणा गोविंदानं नांदायला आपल्या घरात, एवढा सगळा तुझा त्रास सहन करत्या, म्हणजे माझा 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 एवढा सगळा माझा त्रास ती सहन करत्या, म्हणजे मी तिला वेळ देत नाही, मी तिला फिरायला नेत नाही.
अगं एक रुपया साठ साठ दिलो. हं, होय, हं.
आता तिला एक चार दिवस फिरायला न्यावं म्हणतो मी. मग ती आई मनालीला जाऊ का मी चार पाच दिवस?
त्याच्या पुढचं जा, मला काही फरक पडत नाही.
पैसे
म्हणाले पुढं ठीक आहे, राब खा जा, आता काय नाही.
दुकानात घेते काय मी
हं, का रे?
पैसे नाही काय.
साबण आहे ना दुकानात घेतो याच्यात एक गुच्छ घातलं की नाही, जा घेऊन बायकोला कुठं. आता बायको दुकानात राबत्या, तू राबतो, त्यातलं घे काय तर मिळाला असं फायदा तोटा ते घेऊन जा की.
पण मी काय म्हणतोय आई, हा नाही, मी काय म्हणालोय, फिरायला काय कधीही जाता येते.
काय बोलतोस? हं. होय होय होय
आता थंडीचं सीझन संपू दे, पोरांच्या परीक्षा होऊ द्या, तिला मी एक आठ दिवस नेतो फिरायला.
होय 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 होय.
माझी अशी इच्छा आहे की तू पण आमच्या संग यावं.
तुझ्या बायकोला पटतंय काय बघ, ती पण ये.
ती नकोच म्हणते ग.
हा असं बघ, असं बघ, असं बघ. आणि तू कसा रे आईला बिन घेता तर तू म्हणायला पाहिजेस माझी आई आल्याशिवाय मी जाणार नाही असं म्हणायला पाहिजे.
मी चल म्हणालोय, मी चल म्हणालोय की कुणाच्या बी घरात गेलं तर सुना का नाही सासवासने कुठं न्यायला नकोच म्हणतात.
काय नाही होय, होय. मग का?
आता आपण पण घरात लहानपणी आपण फिरायला जात होतो, तू कसं पप्पाला म्हणत होतीस तिला कशाला घ्यायला म्हणून.
हं, आजी काय ते मी म्हणतच नव्हतो. आणि तुझा पप्पा ऐकणार असलं माझ तुझ्यासारखं बायकोचं ऐकणार कशाला पाहिजे रे सांगायला येऊ. तुझा पप्पा काय बायकोचं ऐकत नव्हता सांगायलाच.
पण आपलं घर किती स्वच्छ ठेवलं माझ्या बायकोनं. नाही, तिचं कौतुक खरं करायला पाहिजे आहे.
होय
तू काय पण म्हण, सकाळी उठणं, सगळं लोटून पुसून झाडून घेणं, देवपूजा करणं, तुला चहा
होय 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 रे तुला आज मला रे देवपूजा तुझ्या बायकोने केलं, मी करतोय
आज केल्याची
दररोज करतोय. तू आजचं काय सांगू नकोस मला.
म्हणजे देवपूजा करणं, तुला बिगर साखराचा चहा, पप्पांना ते गुळाचा चहा वेगळा, मला वेगळा चहा, पोरासनी ते दुधातला,
होय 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 होय. तुला तुझा बाबा करून देतो, तू काय सांगायलास? मला जा तुला जा तुला जा सांगतोय चलवा.
एवढं. पण कौतुक आहे का तिचं, म्हणजे एवढं सगळं घरातलं करायचं,
हो लय करतो. जात बस, लिहित बस, हे करत बस.
सगळ्या गोष्टी एवढ्या करून आणि साडे अकरा बाराला डी पी सी एमला दुकानला जायचं आई साहेबला.
होय, जातो की आता सगळं वर तुझ्या हुजूरच ते भाजी आमटी ते हे सगळं चिरून घेतलं, कांदा करून घेतलं, तर भाकरी करून ती जाणार तिकडे दुकानला.
बघ की तू काय केलीस, काय केलं नाहीस तू, सगळं ती करत्या.
हो. जा रे जा, उगाच कशाला बोलतोस?
बरं ठीक आहे, ती दुकानला जाणं, मग ते ऑर्डर घ्यायच्या, आलेल्या ऑर्डर सगळ्या कन्फर्म करायच्या, त्यांचं पेमेंट घ्यायचं.
होय. मी सांगालोय की मी बी येतो चल.
ठीक आहे, मग तिला बोललो की मी, आई पण रिकामी असते, आईला की दोन तीन तास घेऊन जा.
मग मी येतो की, माझं काय काम आहे? मी पॅकिंग करतो, मला देऊ पैसे देऊ नका, मी पॅकिंग पॅकिंग करून सगळं करत बसतो.
पैसे काय, पैसे सगळे तुझंच आहेत. मी सांगितलं ते आता शटर जाय म्हटले, शटर उचला येत नाही.
माझा बी तेवढा वेळ, माझा पण वेळ.
म्हटलं आई आहे की घेऊन जा.
शटर का उचलायचं आणि हिरवी काय उचलत नाही.
ताकद नाही का तुला?
हं, माझं काय हिरव्याने आता काय बाय चुनून उघडायचं काय मी उघडायचं?
ताकद आहे ना तुला भरपूर. तर ते कर म्हटलं, आईला घेऊन जा, आई तुला मदत करल, तू आणि आई दोघी मिळून साड्या विका.
होय
मी एवढं बोललो.
होय, मी काय कशाला पाहिजे, मी मदत करतो, माझा वेळ जाईल, माझं हे होईल.
आणि तू म्हटलं तिला काय सांगितलं, तुझं शिक्षण घाल म्हटलं चुलीत.
हं.
आमची आई जर तिथं बसली व्हिडिओ करायला, साडी विकायला, एका दिवसात नव्वद नव्वद शंभर शंभर साड्या विकतील म्हटलं. आज तू फक्त पंधरा आणि सोळा विकायलास म्हटलं. बरोबर आहे का? खरं खोटं आहे सांग मला.
घरचं आहे.
Talent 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 must important my बायको.
होय, बरोबर आहे. होय होय होय.
नाही
अगं तिला गरज आहे म्हणालोय.
हं. काय मला इंग्लिश कळत नाही वे.
टॅलेंट मग talent most important for my बायको.
हं. बायको हं, होय.
फॉर
मम्मी नाही, बायको.
तुझ्याकडे आहे ग talent. Talent must important for my बायको, म्हणजे माझ्या बायकोला टॅलेंटची फार गरज आहे.
हं. हं.
तुझ्याकडे नॅचरल आहे ते, तुझ्याकडनं माझ्याकडे आलंय, लक्षात ठेव. कळलं काय तुला?
नाही तर बायकोकडनं आले म्हणची तुम्ही बायको आलीच.
नाही, बायकोकडं मला फक्त का नाही समाधान आलं बघ आई, जे तुझ्याकडं आलं नाही.
होय म्हणून लवकर पिकलं.
हे तुझ्यामुळे पिकलं.
कशाला मार खातो दुकानकडे. साडे अकरा वाजले, बाबा गेले जा. हा, काम सांगितलेलं एक करत नाहीस.
जरा पप्पाशनी
आता काय सांगितलं तू तुला पप्पा?
अजून मी उमराच्या बाहेर तर जातो आई.
काय जातो असं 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 टाइम घालवायचं नसते.
मला काय आलं, मला काय आलं म्हणजे आई, आई मला काय आलं म्हणजे आई मला लय मला लय लय
आपलं काम पाच मिनिटाच्या आत झालं पाहिजे. होय, असं लोकांचं हे करून तू हे करून ते करून, होय. तुला बा इथली बसलेली जागा उठायला तिकडं होत नाही, तिथे जायला दोन तास लागतो.
कंटाळा आलाय का कंटाळा.
असला कसला कंटाळा.
नाश्ता पूर्ण फुल्ल झाला का नाही, लय कंटाळा आला.
होय, कशाला खायचं मग एवढं फुकटचं म्हणून
पण काय पण म्हणाय, कौतुक करावं तेवढं थोडं आहे
बायकोचं.
तुझं.
हं. ते मागणं बोलायचं काय सगळ्यात शेवट.
तुझ्या पायात लक्ष्मी आहे गाई, तुझ्या पायात लक्ष्मी आहे. लक्ष्मीच्या पावलानं तू आज आमच्या घरात आलीस, लक्षात ठेव. हे सगळं वैभव, हे सगळं वैभव मी आमचं वडील, हे सगळं वैभव मी आणि आमचं वडील मान्य करतोय की ह्या लक्ष्मीमुळं मिळालं आम्हाला.
झालं पस्तीस वर्ष, तीस अडतीस वर्ष झालं, अडतीस वर्ष.
हे खरं लक्षात ठेव, सत्य आहे.
होय, मग जे सत्य आहे ते सत्यच.
लक्ष्मी कशी काय असेना, पण तू नाही, पण तुझ्यामुळं आलं, तुझ्यामुळं नाही.
खोळी खाळी असे ना ती आपली आले लक्ष्मी.
ही लक्ष्मी कशी काय असेना, ही लक्ष्मी पवित्र होऊन आली आमच्याकडे.
होय.
ही लक्ष्मी बरोबर.
ते नाही का?
ही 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 म्हणतोय का मी.
कशाला असं करतो? काय मग हे बघ, जा इथनं उठ.
बरं तुला काय संध्याकाळी आणायचं आहे काय?
जा जा, काय आणू नकोस मला, जा, मला काही नको आहे, मला खायला सुद्धा काही नको आहे.
हा
मी जाणार आहे गावाला.
कल्याणी, ए पिल्या,
अरे माझ्या सोन्या, अरे माझा गुमट्या माहिती म्हण म्हण, अरे माझ्या सोन्या, अरे माझ्या गुमट्या, अगं माझ्या पिल्लू म्हण रे म्हण.
हा पिल्लू
नाही तर का रे म्हटली म्हणजे झालं.
असं म्हणतोय की मगाशी काय म्हटली?
मग तूच कबल करतोस म्हणून बरं आहे.
ए इकडे का पिल्या, ए छकुल्या ये ये ग माझं पिल्लू ये.
ये बाई ये, काय तर जरा मुका बिका घेतोय, पप्पी घेतोय. जा की दुकानला जा की, का तर तूस जा की, येणार बारा वाजले, कवा स्वयंपाक करायची? हा
कानात कात्री घालायला बघ.
तूच बघ.
इकडे की अगं ये ग.
तिकडे लांब हो, नाहीतर चट्टन करेल पट्टन.
मी काय म्हणतोय बघ,
जा तिकडे तू.
मी काय म्हणतोय, तू आई साहेबला जाताना आईला घेऊन जायचा गाडीवरनं.
हं.
हा,
बोल की पुढचं बोल, पुढचं बोल, पुढचं बोल. तू काय बोलणार मी सांगतो.
अगं तू तू व्हिडिओ करतीस की नाही साडीचं वगैरे, त्यातला एखादा व्हिडिओ आईला दे करायला.
हं. हं.
ही साडी कशी आहे, या साडीबद्दलची माहिती दे, या साडीबद्दल ते लोकांबरोबर बोलू दे, तिला हिचा व्हिडिओ हिचा कर.
हं. हं. हं.
आज तू आई आईसाहेबला जायचं.
हं, जायचं आणि
तर मित्रांनो उद्या म्हणजे रविवार आहे, उद्या रविवारी aaisaheb वस्त्रमचा साडीचा व्हिडिओ aaisaheb घेतील उद्याचा एक. तर आणि जर त्याच्यात यश मिळालं आहे,
हं.
रोज जायचं तू संध्याकाळी हिच्याबरोबर घरला यायचं. हा
तुझ्या बायकोचं.
काय तिचा काय संबंध आहे, तिचं ती पॅकिंग करत्या, तिचं ती सगळं करत्या.
होय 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 होय.
तुझ्याकडे नॅचरल, तुझ्याकडे बोलण्याचं टॅलेंट आहे, लक्षात ठेव, जी मी शिकवलं तुला.
मुळापासूनच आहे माझ्या, मला कोण शिकवायला लागत नाही, काय काय करायला लागत नाही.
हेच सांगाल तुम्ही बाबाला, यांच्या आईबाबांनी शिकून पाठवल्यात.
हं. जा तुझ्या बाबाचं काय सांगू नकोस.
नाही, मी आमच्या बाबाला सांगितलं, हिच्या आईबाबांनी शिकवून पाठवल्यात हे असलं.
हं. आमचा आई बाबा एवढं एवढं हुशार नव्हतं, आमचा आई बाबा एवढं हुशार नव्हतं.
हा, तरी एवढं शिकवल्यात.
हं. मी मुळापासूनच तयार झाले घरातलं सगळं वातावरण बघून.
होय, मुळातच तयार झाल्या.
होय.
भावाच्या प्रॉपर्टी सगळी सोडल्या, इथं आल्या आणि इथं बसल्या, मी देणार मी देणार लेखी करत.
हं. लोकांचं काय आशा करतोस रे? आणि बहिणीचं हे करताना हे करतोस, वा रे वा.
मग तुला तुला पटायला पाहिजे की, तुला पटायला पाहिजे की, तुला पटायला नको काय, तुला बी पटायला पाहिजे की.
लोक ते ते कसं कळतंय तुला? ते कसं कळतंय? हा लगेच काढतोय दुसरीकडनं विषय.
मग तुला कसं पटतंय का ते?
हं.
हा, तुला कसं पटतंय?
मी का घेऊ माझ्या भावाचं?
मग मग माझ्या माझ्या बहिणी बी असं म्हणा पाहिजे, आम्ही का घेऊ?
म्हणतील की त्या त्याच्या अगोदर तू बोलतोस की.
मग तू काय म्हणतेस मी देणार मी देणार मी देणार मी देणार?
हं नुसतं त्या वाटणीचं याचं त्याचं काय देणार आम्ही.
द्यायचं नाही काय? द्यायचं नाही काय? द्यायचं नाही काय?
जा, आम्ही जिवंत आहे तर देणार. तू काय सांगणार रे तुटक्या?
द्यायचं नाही काय? गबास आई चांगलं नसतंय ते, द्यायला नसतं गबास त्या गबास द्यायचं नसतं.
होय जा, आम्ही असू दे असू दे, आम्ही देणार. आणि त्यांनी कुठे तुझ्याकडे मागायला दे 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 म्हणून.
नाही द्याय द्यायचं द्यायचं.
हं.
मी अजित मामाला सांगितलंय मला एक चार एकर
काय सांगायचं नाही. अजित मामाचा काय संबंध आहे इथं? तुझा संबंध आहे इथं, अजित मामाचा काय संबंध आहे?
सांगितलं, चार एकर दे. मग दिला भाच्याला, काय अडचण आहे?
का का भाजायला काय कमी आहे काय?
पोरगीची पोरगी दिली नाही, बोंबला रान तर देऊ दे.
हं. घ्यायचं होताच करून दिली असती.
तूच म्हटलीस खोताची नको आपल्याला इकडच्या, आणि इकडच्या खोताची करून आणल्यास.
तुला कळालं नाही आणि तुमच्या पप्पाला कळालं नाही?
काय कळालं नाही म्हणते त्या आईला.
आडनाव सेम आहे ते, कशाला कशाच्या धुंदीत असतं.
रूप बघून भाळलो ग,
होय, म्हणून जग फसतंय बघ, लक्षात ठेव.
बाप हसला की आमचा रूप बघून,
होय, काय नाही काय नाही, एवढं टॅलेंट नव्हतं हे सांगायला तुझ्या बायकोसारखं.
रूप बघून. बायको मला टॅलेंटेड आहे नाही, मल्टी टॅलेंटेड आहे, मल्टी.
हो मग होय आहे की, सगळ्या चांगल्या गोष्टीत टॅलेंट पाहिजे.
मग सगळं चांगल्या गोष्टीचं टॅलेंट आहे, उगाच आहे काय?
होय होय जा. हं.
हा, लक्षात ठेव, तुझ्या म्हातारपणात तीच आहे तुला सांभाळायला.
स्वभाव लोक ढकलून जाते तू कुठं तर त्या ह्याच्यात.
कुठं आहे विहिरीत मावाला नकोस.
मग ते काय झालं, हे जरा असं केलं की पडते म्हातारपण काय ते कशाला उगाच गळ्याला ताप लागतो.
पण काय पाहिजे तुला?
काय नको मग मला.
काय घंटा काय पाहिजे तुला? बोल तू काय पाहिजे
तू नीट राहा, व्यवस्थित राहा, चांगलं राहा, सगळ्यांनी सांभाळून घेऊनच पाहिजे, बाकी काय नको. जा.
तुला? वाटतंय मी सांभाळून घेणार नाही असं? नाही.
म्हणजे वाटतंय रे, सांभाळून घेणार की. असं कुठं काय दहा पंधरा आहे का काय?
काय दहा पंधरा आहेस, एकटाच आहेस की?
छातीतलं ठोका अडकलं होतं का?
जा दुकानकडे.
तुझ्या संग बोलायला का नाही आहे?
ते काम सांगितलं ते हे सांग कर जा आणि हे कर जा.
तुझ्या संग बोलायला का नाही आहे? मला खरंच सांगतो, मला मला <laughs> रडू येते.
हम्म. हाय अजून, हाय अजून, हाय अजून.
हा, कसं काय?
मग काय लगेच हे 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 करवली करवली.
तुझ्या संग बोलायला का नाही मला उठू पाय उठत नाही माझा.
होय होय होय.